हॅलो.
बॉस, विश्वास बाळासाहेब तांबे बोलतोय मी, महाराष्ट्र नवनिर्माण सेना महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष.
हां.
आज पंचवटीत आहे ना साहेब, तीन दिवस झाले
हां, नमस्कार सर. हो. हो.
पाणी नाहीये.
हो साहेब, कसं आहे, प्रॉब्लेम असा आहे की ती पंचवटीकडे निलगिरी बागकडे जी जाणारी ग्रॅव्हिटी मेन आहे ना, तिचं काम रविवारी सकाळी साडेपाचला संपलं होतं,
काय प्रॉब्लेम आहे? हां हां
म्हणजे काल सकाळी साडेपाचला.
हम्म.
त्याच्यानंतर त्या लाईनमध्ये काही लिकेज तसं जास्ती दिसलं नाही, मायनर चिळकांडी उडते तसं होतं, ते नटबोल्ट टाईट करून होऊ शकत होतं ते.
हां
पण त्याच्यानंतर काय झालं, त्याचे गॅस्केट फाटले ते, त्याच्यानंतर लिकेज वाढलं.
हां
मग त्याच्यामुळे आता आज सकाळी नऊ वाजेपासून आपण ते वॉल वगैरे बंद करून प्रयत्न केला की लाईनमधलं पाणी बंद करण्याचा, पण ते काही यशस्वी झालं नाही.
हां हां
शेवटी एक वाजता गंगापूर डॅमचं पंपिंग बंद केलं आहे, सगळ्या शहराचं पाणी बंद करून.
हां हां
आता आपण त्या लाईनवरचं काम हाती घेतलं आहे, साधारण आठ वाजेपर्यंत पूर्ण होईल ते.
हां.
ते पूर्ण झालं की मग आपण पाणी पुरवठा चालू करू आपण तो साहेब.
बरं, उद्या येईल का नाही पाणी?
हो, येईल ना आता.
ऐका ना साहेब, मी काय म्हणतो, आपले एवढे प्रॉब्लेम झाले तर आपण पर्यायी व्यवस्था काय केली होती लोकांना?
हो साहेब. हो.
दोन तीन दिवस झाले जत्रा हॉटेलचा समोरचा परिसर, बरोबर, आणि पूर्ण पंचवटी, जत्रा हॉटेल, शरयू पार्क या लोकांना पाणी नाही आहे.
हो हो. हो हो.
लोकांना प्यायला पाणी लोक इकडून तिकडून जसे ना ग्राम ग्रामपंचायतीत कसे बा बाया हंडे घेऊन फिरू राहिले तसे घेऊन राहिले.
हो. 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 हो.
आपल्या महानगरपालिकेने काय सुविधा दिली आणि किती लोकांनी आपल्याकडे ना टँकरनी पाण्याची मागणी केली आणि आपण किती लोकांना पुरवलं?
मग त्याची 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 सगळी माहिती ना मी संकलित करायला घेतली पंचवटी डिव्हिजनकडून, तर ती संध्याकाळी मला प्राप्त होईल बरं का साहेब.
पंधराशे रुपये पंधराशे रुपये एवढ्या पावसात आहे ना साहेब, टँकर चालू आहे, बरोबर.
हो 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 हो.
आणि आत्ताचाच हा आपला आपला प्रॉब्लेम नाही, स्मार्ट सिटी स्मार्ट सिटी म्हणून आपल्या अधिकाऱ्यांचं किती काम आहे.
हां. नाही नाही हा तर नाही नाही हे नाही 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 हे काम आम्हीच हाती घेतलेलं होतं.
पण मला काय म्हणायचं आहे साहेब, तुम्ही पहिले आज आज जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही टँकर पाठवा.
आणि हो.
मी सांगतो आपल्या महानगरपालिकेचे.
हो.